घरातल्यासारखी काळजी बऱ्याचदा पुरेशी नाही ठरत किंवा इच्छा असली तरी घेता येतेच असं नसतं. आजोळ असतं ज्येष्ठ नागरिकांचं काळजी घेणारं घर. एका तपाहून अधिक काळ ज्येष्ठ नागरिकांच्या आयुष्यात आनंद फुलवणारा प्रकल्प. Doctor Redkar hospital research centre संचलित नेरूर, तालुका kudal, जिल्हा sindhudurg येथील आजोळ ज्येष्ठ नागरिक पर्यटन केंद्र. वृद्धाश्रम नव्हे तर ज्येष्ठ नागरिकांचे निसर्गरम्य वातावरणात निरामय आनंदी आयुष्य जगण्याचे केंद्र. ना नफा ना तोटा तत्वावर वैद्यकीय क्षेत्रातील सेवाभावी संस्थेने चालवलेला प्रकल्प. ज्येष्ठ नागरिकांचे आयुष्य आनंदी ठेवणारा, ज्येष्ठांच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक, आध्यात्मिक आरोग्याची काळजी वाहणारा प्रॅक्टिकल परवडेबल प्रकल्प. आजोळ, नेरूर, kudal, जिल्हा sindhudurg. आजच संपर्क करा. संगीता मडव महाडिक, संचालिका, आजोळ, nine two two five two three nine nine four nine.
Sawantwadi railway station सुशोभीकरणाचा कार्यक्रम, आंतरराष्ट्रीय दर्जाचे झालेले सावंतवाडी रेल्वे स्टेशन आणि येत्या दोन महिन्यात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुका, या सगळ्या पार्श्वभूमीवर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाबाबत राजकीय चर्चा होणे साहजिकच आहे आणि झालेही तसेच. खासदार नारायण राणे यांनी त्याबाबत भाष्य करताना म्हटलं की इतर ठिकाणी एक दोन उमेदवार इच्छुक असताना सावंतवाडीत मात्र डझनभर उमेदवार इच्छुक आहेत, हे चांगले आहे. एवढी तुल्यबळ माणसे सावंतवाडीत आहेत. आज सगळ्यांना माझ्या शुभेच्छा. मैदानात उतरा सांगताना त्यांनी मात्र असं म्हटलं, लोकांच्या हितासाठी मैदानात उतरा, स्वतःच्या फायद्यासाठी नको. आता लोकांमध्ये जाऊन काम करा, वातावरण निर्मिती करा, असा संदेशही त्यांनी दिला. सावंतवाडी मतदारसंघामध्ये महायुतीकडून एकनाथ शिंदे गटात गेलेले दीपक केसरकर यांची विधानसभा उमेदवार म्हणून घोषणा होईल असे चित्र आहे. भाजपाकडून राजन तेली त्यांच्या विरोधात दोन वेळा लढवून पराभूत झाले असले तरी दीपक केसरकर यांचे घटलेले मताधिक्यही हा राजकीय चर्चेचा विषय आहे. यावेळच्या लोकसभा निवडणुकीत आपले राजकीय वैर विसरून दीपक केसरकर यांनी नारायण राणे यांचा प्रचार केला. दीपक केसरकर यांच्यामुळे सावंतवाडीत आपले मताधिक्य वाढले असे नारायण राणे यांना वाटत असल्यामुळे सध्या राणे देखील मनाने केसरकर यांच्यासोबत आहेत. परंतु याबाबत भाजपा कार्यकर्त्यांचे मत वेगळे आहे. निवडणुकीत नारायण राणे यांच्या बाजूने सहानुभूतीची एक मोठी लाट कोकणात, विशेषतः sindhudurg जिल्ह्यामध्ये होती. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात यावेळी कोकणचे भाग्यविधाते असणाऱ्या आपल्या माणसांना इतक्या वर्षांनी का होईना मत देण्याची संधी मिळत आहे याचा आनंद होता. भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते, कार्यकर्ते यांनी जीव तोडून केलेल्या मेहनतीचा परिणाम म्हणून नारायण राणेंच्या मताधिक्यात इथे वाढ झाली. खरी राजकीय चर्चा आहे ती मतदारसंघात कोणतेही मोठे नेतृत्व नसताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेला इथून मिळालेल्या पन्नास हजार पेक्षा अधिक मतांचे. कोणतंही नेतृत्व नसतानाही मते हललेली नाहीत. दीपक केसरकर हे या शिवसेनेतून एकनाथ शिंदे गटात गेले खरे, परंतु शिवसेनेचे मतदार त्यांच्यासोबत गेले नाहीत ही वस्तुस्थिती या निवडणुकीत उघड झाली. भाजपाची सर्व मते आहे तिथेच राहून त्यात वाढ झाली आणि केसरकर यांची मते ठाकरे गटाकडे राहिल्यामुळे महायुतीचा फायदा घेऊन भाजपच्या जीवावर केसरकर आपली पोळी भाजून घेऊ पाहत आहेत अशी भाजपच्या स्थानिक सर्व नेत्यांची भावना आहे. केसरकर राजकीय गणिते साधण्यात माहीर असल्याने आपण काम केल्याने मताधिक्य वाढल्याचे ते राणेंना पटवून देऊ पाहत आहेत आणि वास्तविक परिस्थितीशी भाजपा कार्यकर्ते व नेते परिचित असल्याने दीपक केसरकर यांच्या नावाला त्यांचा विरोध आहे. भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाकडे त्यांनी याबाबत चर्चा केली आहे. नारायण राणे यांनी सावंतवाडीमध्ये जे तुल्यबळ माणसे निवडणुकीसाठी इच्छुक आहेत या सगळ्यांना माझ्या शुभेच्छा असे केलेले विधान हे नक्कीच उपरोधात्मक नाही, कारण एकीकडे दीपक केसरकर यांच्याकडून वारंवार भाजपा नेत्यांच्या भूमिकेबद्दल पक्षाच्या वरिष्ठांनी कारवाई करावी असे म्हटले जात असले तरी भाजपने त्याची दखल घेतली नाही. उलट पक्षी खासदार नारायण राणे आणि राज्याचे मंत्री रवींद्र चव्हाण व्यासपीठावर उपस्थित असताना लोकहितासाठी मैदानात उतरा असा दिलेला संदेश हा राजकीय क्षेत्रात संकेत मानला जातो. कुछ बहुत बडा होने वाला है. मागील काही कालावधीत भाजपच्या नेत्यांची मैदानात उतरायची सुरुवात झाली होती. मात्र त्यातही भाजपाचे युवा नेतृत्व आणि महाराष्ट्र प्रदेशाचे युवा मोर्चा उपाध्यक्ष विशाल परब यांनी संपूर्ण मतदारसंघात आपल्या कामातून बाजी मारलेली आहे. निवडणूक लागल्याप्रमाणे ते जनतेमध्ये मिसळून कार्यक्रम घेऊ लागले आहेत. त्यांची ही एंट्री राजकीय चर्चेचा विषय झालेला असताना आज नारायण राणे यांनी लोकहितासाठी मैदानात उतरा, स्वतःच्या फायद्यासाठी नको असा स्पष्ट संदेश दिलेला असल्याने वेगवेगळे लोकहितकारी उपक्रम झपाट्याने राबवणाऱ्या विशाल परब यांना पक्षाकडून यावेळी लोकांमध्ये रुजवलेल्या युवा चेहरा म्हणून सावंतवाडी मतदारसंघासाठी हिरवा कंदील असल्याची चर्चा आहे. दुसरीकडे महायुतीचे इच्छुक उमेदवार दीपक केसरकर यांची चिंता वाढवणार आहे, यात शंका नाही.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.